ही तर नांदी आहे, ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. शेवटी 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 फक्त उद्धव ठाकरे, हम दो और हमारे तीन, एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील. बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यात सध्या आगामी महापालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराचा धडाका सुरू आहे. यावरून राजकारणाला देखील वेग आल्याचं पाहायला मिळते. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे ऑपरेशन टायगर सुरू असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेकडून पक्षवाढीचे प्रयत्न सुरू आहेत. कोकणातील ठाकरेंचे निष्ठावंत असलेले राजन साळवी यांनी देखील काही दिवसांपूर्वी ठाकरेंना रामराम ठोकत शिंदेंच्या सेनेत पक्षप्रवेश करत धनुष्यबाण हाती घेतलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंची कोकणातील ताकद कमकुवत होत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दरम्यान उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राने कोकणातून हद्दपार केले. जवळजवळ सगळा कोकण आता शिवसेनेसोबत आलाय. ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है असं म्हणत शिंदेंच्या सेनेचे नेते ramdas kadam यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
त्यांचा प्रयत्न केला होता, त्यांना आयुष्यातनं कायमचा उठवण्याचा प्रयत्न केला होता. आज नियती त्यांनाच राजकारणातून कायमचा उठवण्याचा प्रयत्न करते. आपण सगळे पाहत आहे, महाराष्ट्रातले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी हे एकनाथ शिंदेसोबत जोडले जात आहेत, बाळासाहेबांच्या विचारासोबत जोडले जात आहेत. कोकण कोकण जवळजवळ सगळंच कोकण आता शिवसेनेसोबत आमच्यासोबत आलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ही तर नांदी आहे, ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. भविष्यामध्ये आपण पाहाल, महाराष्ट्रामधले अनेक प्रमुख नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि तुम्हाला आणखी एक सात आठ महिने काही आमदार जे आहेत सोबत त्यांच्या ते वाट पाहतील. शेवटी त्यांना देखील पर्याय नाही, त्यांचा देखील मतदारसंघाचा विकास व्हायला हवा आहे आणि म्हणून त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायला लागेल. मी याच्या आधीचं भविष्य सांगितलं आहे. शेवटी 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 फक्त उद्धव ठाकरे, हम दो और हमारे तीन, एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील. बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही. तर कोकणातच नाही, संबंध महाराष्ट्र त्यांना हद्दपार करत आहे. कोकणामध्ये फक्त त्यांचा एक आमदार आला निवडून, एकच आलाय, भास्कर जाधव आले. बाकी कोकण सगळं त्यांच्या हातातून गेलंय. कोकण ह्या शिवसेनेचाच आहे, भगव्या झेंड्याचाच आहे, बाळासाहेबांचाच आहे आणि आता कोकणाने पूर्णपणे उद्धव ठाकरे हद्दपार केलेला आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. गंगेमध्ये अनेक लोक गेलेत, अनेक लोकांनी डुबक्या मारल्या, ते सगळ्यांनी पाप केले होते का? अहो, ज्याला कावीळ असते त्याला दुनिया पिवळी दिसते. आता उद्धव ठाकरेला एकनाथ शिंदे म्हणजे मोगलांच्या घोडे ज्यावेळेला पाणी प्यायला जायचे तेव्हा त्या मोगलांच्या घोड्यांना मोगलांना त्या पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. आता सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदे दिसत आहेत. आणि एकनाथ शिंदे आपण पाहिलात प्रचंड वेगाने चाललेत. विकास हा एकच ध्याय घेऊन चाललेत. विकास हेच माझं काम ही भूमिका घेऊन एकनाथ शिंदे चालले. यांना फक्त खोटे आरोप करायचे, बदनाम करायचे, एवढाच कार्यक्रम त्यांच्या शिल्लक आहे सध्या. त्यांची भूमिका अशी आहे, काट्यानं काटा काढायचा. हे उद्धव ठाकरे नवीन नाही, पण देवेंद्र फडणवीस देखील एक हुशार राजकारणी आहेत, त्यांना हे सगळं कळतं, सगळं कळतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.